कोण आहे सूरज चव्हाण असा प्रश्न तुम्हालाही पडलेला असेल तर चला पाहूया सूरज चव्हाणबद्दल माहिती. सीझन 5चा विजेता सूरज चव्हाण. आज आपण त्याची खरी कहाणी या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. तरी आपण या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बारामतीच्या मोधावे गावात सूरजचा जन्म झाला. सूरजच्या वडिलांचं कर्करोगामुळे निधन झाले होते. पण सर्वात धक्कादायक म्हणजे त्याच दिवशी त्याच्या आईचे आणि आजीचे निधन झाले. त्यानंतर सूरजला त्याच्या आत्याने व बहिणीने सांभाळले. त्या तरुणपणीच अनाथ झाला. जेमतेम त्याने आठवीपर्यंतचे शिक्षण पूर्ण केले. घरची परिस्थिती नसल्यामुळे तो मोलमजुरी करत. नंतर तो टिकटॉकवर व्हिडिओ बनवू लागला. बघता बघता तो चांगलाच फेमस झाला. त्याला त्यातून पैसेही भेटू लागले. पण नंतर टिकटॉक बंद झाल्यामुळे तो इंस्टाग्रामवर व्हिडिओ बनवू लागला. त्यांचे महाराष्ट्रात इंस्टाग्रामवर गुलीगत धोका, बुक्कीत टेंगूळ असे डायलॉग फेमस होते. व्हिडिओ बनवताना त्याला लोकांची टीका झाली, पण यावर दुर्लक्ष करून तो व्हिडिओ बनवत राहिला. आता तो बिग बॉसच्या घरात सीझन 5मध्ये विजेता ठरलेला आहे. तर आपण त्याच्या फॅमिलीबद्दल माहिती घेऊ. ही सूरजची आत्या, ही सूरजची बहीण व दाजी. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक व.